नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
संपूर्ण जगाला प्रेमाचा संदेश देणारा व्हॅलेंटाईन डे ही गायक कलाकारांसाठी एक पर्वणीच मानली जाते. त्याचे औचित्य साधत पंचकला प्रतिष्ठान फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे गायकांचे शहर असलेल्या पुणे शहरातील बालगंधर्व रंगमंदिर येथे मेरी आवाज सुनो या सदाबहार हिंदी व मराठी गीतांचा भव्य लाईव्ह म्युझिशियनसह कार्यक्रम मोठ्या जल्लोषात सादर करण्यात आला. पंचकला प्रतिष्ठान फाउंडेशन पुणे यांचा हा सहावा प्रयोग होता. आयोजिका कल्पना घोगले आणि जितेंद्र निरगुडे यांच्या वैविध्यपूर्ण नियोजनातून रंगलेल्या व्हॅलेंटाईन डे स्पेशल लाईव्ह शोला रसिक प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. बालगंधर्व खचून भरलेल्या या कार्यक्रमाला गेस्ट सिंगर म्हणून अयूब खान लाभले, तर प्रसिद्ध निवेदक सुनील तुंगतकर यांच्या मिश्किल आणि माहितीपूर्ण निवेदनाने प्रेक्षकांना खिळवून ठेवले. विविध शहरांमधून आलेल्या गोडगळ्याच्या लोकप्रिय गायक लीना दंडवते, जिनी पटेल, साधना शर्मा, डॉक्टर संगीता मुसळे, सीमा बोस, ऋषिकेश क्षत्रिय, विजय सहारे, राहुल लेंढे, विजय कांबळे, माधुरी ताटकर, छाया तुम्मल, कुमार डंके, बळवंत कणसे, के संग्राम, रतन सवाई, धनंजय घाटगे आदी गायकांनी आपल्या जादुई आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. पंचकला प्रतिष्ठान फाउंडेशन पुणे नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहणारी संस्था असून नवीन गायक कलाकारांना तसेच अभिनय, लेखन, क्रीडा आणि वकिली क्षेत्रातील नवीन उदयोन्मुख लोकांना संधी उपलब्ध करून देण्याचे काम सातत्याने करत राहणार असल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले.
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि ये बदन, ये निगाहें मेरी अमानत है, कि ये बदन, ये निगाहें मेरी अमानत है। ये केसों की घनी छाँव है मेरी खातिर, ये होंठ और ये बाहें मेरी अमानत है। ये होठ और ये बाहें मेरी अमानत है.
चलिया ओ मेरी जाने तमन्ना, दिल की महफिल में चलिया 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 दिल की महफिल में मेरी जान, दिल की महफिल में तुम मुझसे दूर हो, उल्फत गवारा कर नहीं सकती। मोहब्बत जिंदा रहती है, मोहब्बत मर नहीं सकती. अजीब इंसान क्या ये तो खुदा से डर नहीं सकती. चलिया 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 चलिया.
सबसे पहले सुनील तुंगतकर का प्यार भरा नमस्कार. अ, मैं एंकरिंग मिमिक्री आर्टिस्ट हूँ और साथ ही साथ कई प्रोग्राम करता हूँ, लेकिन आज का जो प्रोग्राम है यहाँ पर कल्पना जी गोगले और जितेंद्र निरगुड़े साहब ने जो बाल गंधर्व रंग मंदिर में प्रोग्राम का आयोजन किया है, ये बड़ा ही शानदार प्रोग्राम हुआ है. काफ़ी दर्शकों ने हर कलाकारों को बेहद प्यार दिया है और कल्पना जी और जितेंद्र निरगुड़े साहब का यही मकसद है कि नए नए कलाकारों को मौका दिया जाए. ये बड़ी खुशी की बात है. जब एंकरिंग करते समय मैं बड़े फ़ख्र से ये बात कह रहा था कि भाई नए कलाकारों को ये अच्छा मौका देते हैं और इनकी यही सोच है कि नए कलाकार कल के एक कामयाब कलाकार बने और अपने संगीत की दुनिया में एक अलग पहचान बनाए. धन्यवाद.
नमस्कार, मी गीतांजली राहुल कोसंदर. मी आर के फाउंडेशनची संस्थापिका आहे. मी पण एक चॅरिटेबल ट्रस्ट चालवते गेले तेरा वर्षापासनं आणि कल्पना घोगले ही माझी खूप छान जवळची मैत्रीण आहे आणि क त्यांच्याबरोबर जे निरगुडे सर आहेत ते पण आम्हाला वेळोवेळी खूप छान सल्ले, ते पेशाने ॲडव्होकेट आहेत आणि वेळोवेळी आम्ही त्यांना फोन करून बरेच काही आम्हाला जे काही अडतं ते आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो. आम्हाला खूप छान माहिती देतात, ते खूप छान प्रकारचं आम्हाला समजून सांगून त्याच्यातले आम्हाला एक आयडिया सांगतात. आणि आजचा मी एक ऑडियन्स म्हणून इथे आले होते कार्यक्रम बघण्यासाठी, पण त्यांचा जो प्रोग्राम आहे तो अप्रतिम त्यांनी सादर केला आहे. त्यांचे जे आयोजन नियोजन केलं होतं त्यांनी एकदम शिस्त पद्धतीने केलेलं होतं आणि गायक पण सगळे अप्रतिम होते, लांबून लांबून आले होते. त्या दोघांनी मिळून खूप मेहनत घेतली होती. म्हणजे प्रॅक्टिसच्या वेळी पण मी पाहत होते की त्यांनी खूप अगदी धावपळ करून प्रत्येकाचं गाणं व्यवस्थित करून घेतलं आणि क-, काही कारणानिमित्ताने त्यांनी त्यांची गाणी बाजूला ठेवली, पण पहिली गायकांची त्यांनी होऊन दिली. हे सगळ्यात त्यांचा मोठेपणा आहे. आणि आज इथे त्यांनी गेस्ट पंचकला फाउंडेशनतर्फे गेस्ट म्हणून अयूब खान सर यांना त्यांनी आयोजित केलेलं होतं, बोलवलेलं होतं. ते आमचे गुरु आहेत, आम्ही त्यांना पहिल्यापासून गुरु मानतो आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांना गुरु मानू. आणि ते खूप छान प्रकारचे क्लासेसही घेतात. कोणाला तुम्हाला क्लास लावायचा असेल तर तुम्ही संगीताचा क्लास त्यांच्याकडे नक्की लावू शकता. कल्पना घोगले यांनी त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याकडे क्लास जॉईन करू शकता.
आंखों से पढ़ के तुझे दिल पे मैंने लिखा, तू बन गया है मेरे जीने की एक वजह। ओ आंखों से पढ़ के तुझे दिल पे मैंने लिखा, तू बन गया है मेरे जीने की एक वजह। तेरी हंसी, तेरी अदा,
प्यार के जाम भर कर पिए, आंखों आंखों से जो दर्द तुमने पिए, होश तो अब तलक जाके लौटे नहीं, होश तो अब तलक जाके लौटे नहीं, और क्या ला रहे हैं सुबह प्यार की।
रात
देख कर सामने रूप की रोशनी, किरणों की चांदनी है सुबह प्यार की.
आग नहीं ये दिल की लगी है, जितनी बुझाई उतनी जली है.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र निरगुडे. पंचकला प्रतिष्ठा फाउंडेशन हा एस्टॅब्लिश केला आम्ही तीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली. एस्टॅब्लिश करण्याचा हेतू एक की आज आपल्या भारतातली जी कला आहे ती कला जोपासण्यासाठी आणि ह्या कलेला जे वंचित झालेले, ज्यांना स्टेज मिळाला नाही त्यांना स्टेज मिळवून देण्याचं आम्ही हे कार्य करणार आहे. नुसतं गायक नाही, त्याच्या पलीकडं आमच्याकडे भरपूर क्षेत्र आहे, जसं क्रीडा आहे, तसं लेखक आहे, तसं अजून कोणाला काही सल्ले लागले, कोणाला काही मदत लागली तर आम्ही ह्या फाउंडेशनद्वारे हे आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या फाउंडेशनसाठी आम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं की आम्हाला तुम्ही सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, कारण प्रत्येक गोष्ट करायला पैसा हा लागतो आणि फाउंडेशनला पैसा हा इम्पॉर्टंट आहे. ते आल्या तर आम्ही अजून भरपूर भरपूर कार्यक्रम करू. माझ्यासोबत आमच्या कंपनीचे मी डायरेक्टर आणि माझ्यासोबत कल्पना घोगले म्हणून ह्या पण एक डायरेक्टर आहे. तर आता आम्ही कलाकारांना आज जो व्हॅलेंटाईन डेचा स्पेशल कार्यक्रम केला, हा हे कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला ज्या कलाकारांना आणायला लागलं त्याचं सगळं श्रेय मी आमच्या मॅडम कल्पना मॅडम ह्यांना देतो. आता त्या बोलतील कलाकार त्यांनी कसे बोलले त्यांना पण माहिती बोला.
मी कल्पना सतीश घोगले. आमचं एक पंचकला फाउंडेशन म्हणून आम्ही एक एक संस्था स्थापित केलेली आहे आणि त्याद्वारे आम्ही सगळ्या गायक कलाकार किंवा काही आपले जे कला जोपासणारे आहेत त्यांना आम्हाला संधी द्यायची आहे. त्यामुळे आम्ही ही संस्था एक स्थापन केलेली आहे. तर आम्ही सुरुवात आमच्या गायनामधून केलेली आहे. ज्यांना आवड आहे आणि ज्यांना आवड आहे आणि जे करू शकतात किंवा ज्यांचा आवाज चांगला आहे त्यांना आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून देतो आहे आणि बरीचशी आता आम्हाला कामं करायची आहे फाउंडेशन थ्रू. तर आमचे गायक कलाकार खूप सुंदर सुंदर म्हणजे आवाज आहे त्यांचा आणि आम्ही त्यांना सगळ्यांना एकत्रित केलेलं आहे. याच्या पुढेही आम्ही यांना घेऊनच आम्ही पुढे आमचा प्रोग्राम करणार आहे. पंचकला थ्रू संपर्क तुम्ही साधू शकता. माझा नंबर आहे eight one four nine two one four seven eight two, Kalpana Ghogale, Panchkala foundation. आणि आमचे जे कलाकार आहेत ते लांबून लांबून आलेले आहेत. ह्या मॅडम लंडनमध्ये असतात, त्या लं ते तिथून त्या आलेल्या आहेत, पण इथे काही कारणास्तव कामाने आलेल्या होत्या, तर त्यांनी आमचा ग्रुप जॉईन केलेला आहे. याच्यानंतरही त्या आमचा ग्रुप पुढे घेऊन जाणार आहेत. असे मोठे मोठे कलाकार आपल्याला जुळलेले आहेत, तर आम्ही यांना घेऊन आमचं फाउंडेशन पुढे ने नेणार आहेत. वर्षभराचे कार्यक्रम आमचे म्हणजे आम्ही वृद्धाश्रमामध्ये जाऊन आम्ही गाण्यांचे कार्यक्रम करतो. आम्ही दवाखान्यामध्ये जे लास्ट स्टेजला असतात, कॅन्सर पेश पेशंट असतात, तर त्यांच्याकरता आम्ही गाणं उपलब्ध करून देतो. आणि बरेचसे काही असे कलाकार आहेत ज्यांना काहीही मिळत नाही किंवा शाळेमध्ये काही मुलींना किंवा काहीच मिळत नाही, त्यांना एकदम गरीब परिस्थिती आहे, तर आमचं हे फाउंडेशन त्यांनाही मदत करते आणि याच्यानंतरही आम्ही करत राहू. धन्यवाद.
कलियों शर्माए, घूंघट में गोरी जैसे छुप जाए। हाय कलियों शर्माए, घूंघट में गोरी जैसे छुप जाए। हाय गली गली।
नाम छोड़ो पूछो के पैगाम क्या लिखेंगे, बागों में फूलों के खिलते ही चले आओ। हम दोनों मिलके कागज पे दिल के चिट्ठी लिखेंगे, जवाब आएगा।
तुम कहीं यही, हम यही कहीं, फिर भी कहीं तो प्यारे किसी किनारे मिल जाओ जो हम तेरे उजाले। दीवाना।